Dip's Art Passionमध्ये माझ्या छोट्या मित्रमैत्रिणींचं आणि त्यांच्या पालकांचं स्वागत आहे. मुलांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बगळा आणि कोल्ह्याची संस्कृत आणि मराठीतली गोष्ट ऐकली. त्याच्या पहिल्या पॅरेग्राफचं म्हणजे या पॅरेग्राफचं आपण व्याकरण पण पाहिलं. आता आज आपण या दुसऱ्या पॅरेग्राफचं व्याकरण सुरू करूया. आता वाक्य बघा. अग्रिमे दिने सह भोजनाय शृगालस्य निवासम अगच्छत. अग्रिमे दिने सह बकः. आता गोष्टीमध्ये बकः हा शब्द नाहीये, पण कोण गेला? तो बगळा. सह बकः भोजनाय शृगालस्य निवासम अगच्छत. आता पहिल्या पहिल्या आपण अग्रिमे दिने या दोन शब्दांचा अभ्यास करूया. आता अग्रिमे, अग्रिमे याचा अर्थ काय? येणाऱ्या दिवशी, पुढल्या दिवशी. अग्रिमे दिने. आता दिने, दिन मूळ शब्द काय आहे? दिन. काय आहे तो? अकारांत नपुंसकलिंगी दिन शब्द. कोणाप्रमाणे चालेल? वनप्रमाणे चालेल. कसा चालेल? वनम वने वनानी प्रथमा, त्याप्रमाणे दिनम दिने दिनानी प्रथमा. परंतु इथे काय आहे आपला शब्द? दिने. आता विभक्ती कुठली येणार? दिने दिनयोः दिनेषु सप्तमी. दिने दिनयोः दिनेषु सप्तमी म्हणजे विभक्ती आली सप्तमी आणि वचन आलं एक वचन दिने. आता दिने या शब्द, हा शब्द डिस्क्राईब करण्यासाठी कुठला शब्द आहे? तर अग्रिमे, आद येणाऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी. काय आहे? अग्रिमे. मग त्याची सुद्धा कुठली येणार विभक्ती? सप्तमी विभक्ती. म्हणून ज्या जो शब्द डिस्क्राईब करण्यासाठी वापरला जातो त्याची सुद्धा तीच विभक्ती असते. म्हणजे जी विशेष्यची विभक्ती असते तीच विशेषणाची पण विभक्ती येते, म्हणून याची पण सप्तमी विभक्ती. आलं लक्षामध्ये? अग्रिमे दिने, सप्तमी एकवचन. आता पहा अग्रिमे दिने. आता ही आहे सप्तमी विभक्ती, हे आपण पाहिलं आता. आता इथे सप्तमी विभक्ती का आली हे पाहूया.
आता सप्तमी विभक्ती कधी लागते? तर सप्तमी विभक्ती जेव्हा आपल्याला वेळ दाखवायची असते, टाइम दाखवायचा असतो तेव्हा लागते, किंवा स्थान दाखवायचं असतं, एखादी गोष्ट किंवा एखादी वस्तू कुठे आहे म्हणजे कशाच्या वर कशाच्या आत, म्हणजे त्या गोष्टीचं किंवा त्या वस्तूचं स्थान दाखवण्यासाठी कुठली विभक्ती वापरली जाते तर ती सप्तमी विभक्ती वापरली जाते. आता वेळ दाखवण्यासाठी सुद्धा आपण सप्तमी विभक्तीच वापरतो. आता तो बगळा शृगालाच्या घरी कधी गेला? दुसऱ्या दिवशी गेला. दुसऱ्या दिवशी गेला. अग्रिमे दिने, म्हणून इथे आली सप्तमी विभक्ती. कधी गेला? अग्रिमे दिने, म्हणून सप्तमी विभक्ती. लक्षात आलं? आता पुढे जाऊया. अग्रिमे दिने सह भोजनाय शृगालस्य निवासम अगच्छत. अग्रिमे दिने बघितलं. आता सह कोणासाठी वापरलं आहे? सह बगळ्यासाठी. सह बकह. आता सह काय आहे? त्याच्यातला मूळ शब्द तत्पुल्लिंगी सर्वनाम. हे कोणासाठी वापरलं आहे? बगळ्यासाठी. कोण गेलं? बकह. बकह म्हणजे बगळा गेला. बकह अगच्छत म्हणून बगळ्यासाठी म्हणजे बकह ही प्रथमा विभक्ती, म्हणून तद पुल्लिंगी सर्वनामाची सुद्धा प्रथमा एकवचन. सह तौ ते प्रथमा म्हणजे प्रथमा एकवचन हे येणार. लक्षात आलं? बगळ्यासाठी बकहसाठी वापरलं आहे म्हणून तत्पुल्लिंगी सर्वनामाची पण प्रथमा वि प्रथमा एकवचन. आता भोजनाय. आता भोजनाय मूळ शब्द काय काय आहे? भोजन. अकारांत नपुंसकलिंगी भोजन शब्द कसा चालेल? वनप्रमाणे चालेल. वनम वने वनानी प्रथमा. भोजनाय भोजनम भोजने भोजनानी प्रथमा. भोजनाय भोजनाभ्याम भोजनेभ्यः चतुर्थी. म्हणजे काय आली? चतुर्थी विभक्ती आली आणि एक वचन आलं. चतुर्थी एक वचन. कशासाठी गेला? काय हेतूनी गेला? काय कारणाने गेला? तर भोजनासाठी, जेवण करण्यासाठी अ, द-, अ, तो बगळा कोल्ह्याच्या घरी गेला. म्हणजे काय कारणानी? भोजनाय, भोजनासाठी. एखादा हेतू किंवा कारण याच्यासाठी कुठली विभक्ती वापरली जाते? तर ती चतुर्थी विभक्ती वापरली जाते. आता अजून कुठे कुठे विभक्ती चतुर्थी विभक्ती वापरली जाते ते पहा. आता ज्याला द्यायचं आहे त्याची चतुर्थी. ज्याला आपण एखादी गोष्ट देतो त्याची, त्या माणसाची ती, अ, कुठली विभक्ती येते? चतुर्थी विभक्ती येते. आता माता, एक्झाम्पल बघा, माता पुत्राय आम्रफलम यच्छती. आता याचा अर्थ आई मुलाला आंबा देते. कोणाला देते? मुलाला. तर कोणाची चतुर्थी येणार? मुलाची, म्हणजे पुत्र या शब्दाची चतुर्थी. ज्याला द्यायचं त्याची कुठली विभक्ती? चतुर्थी. माता पुत्राय आम्रफलम यच्छती, ज्याला द्यायचं त्याची चतुर्थी. अजून एक एक्झाम्पल बघा, पिता पुत्राय पुस्तकम यच्छती. वडील मुलाला पुस्तक देतात. कोणाला देतात पुस्तक? मुलाला देतात. म्हणून पुत्र या शब्दाची चतुर्थी विभक्ती. आल-, आलं लक्षात? ज्याला एखादी गोष्ट द्यायची त्याची चतुर्थी. कारणासाठी, हेतूसाठी पण चतुर्थी विभक्ती. आता पुढे जाऊया. अजून कुठल्या ठिकाणी चतुर्थी विभक्ती वापरली जाते? ज्याला एखादी गोष्ट आवडते त्याची चतुर्थी विभक्ती. आता शृगालाय क्षीरोदनम रोचते. आता याचा अर्थ बघा पहिल्यांदी. शृगालाय ही चतुर्थी विभक्ती आहे. कोल्ह्याला खीर आवडते. आता आपला रूल काय आहे? ज्याला आवडते त्याची चतुर्थी. शृगालाय कोणाला आवडते? कोल्ह्याला आवडते. काय आवडते? खीर आवडते. म्हणून कोणाची चतुर्थी विभक्ती येणार? ज्याला आवडते, शृगालची, शृगाल या शब्दाची चतुर्थी विभक्ती. दुसरं अजून दोन एक्झाम्पल्स बघूया. बालकाय आम्रफलम रोच रोचते. मुलाला आंबा आवडतो. कोणाला आवडतो आंबा? मुलाला. म्हणून बालक या शब्दाची चतुर्थी विभक्ती. आलं लक्षात?
अजून एक एक्झाम्पल बघूया. रमायै आम्रफलम रोचते. रमायै आम्रफलम रोचते. रमेला आंबा आवडतो. आता रमा हा शब्द आकारांत कुठला आहे? स्त्रीलिंगी. आकारांत स्त्रीलिंगी कोणाप्रमाणे चालेल? मालाप्रमाणे चालेल. मालाची चतुर्थी एकवचन काय येणार? मालायै. रमायै आम्रफलम रोचते. रमेला आम्रफल म्हणजे आंबा आवडतो. कोणाला आवडतो? रमेला, म्हणून ते रमा या शब्दाची चतुर्थी विभक्ती. म्हणजे आपण चतुर्थी विभक्ती आता तीन कारण कुठली बघितली? हेतूसाठी किंवा कारणासाठी, त्याच्यानंतर ज्याला द्यायचं त्याची, ज्याला एखादी गोष्ट आवडते त्याची चतुर्थी विभक्ती. आता आता जे आपलं भोजनाय ते ते का ते बघूया. एखाद्या हेतूसाठी किंवा कारणासाठी. आता हेच आपल्या याच्यामध्ये आहे. आता आपण जे वाक्य बघतो आहे त्याच्यात हेच आहे. एखाद्या हेतूसाठी किंवा कारणासाठी सुद्धा चतुर्थी विभक्ती. आता बकः किंवा शृगालः भोजनाय निवासम अगच्छत. कोण गेला? बक किंवा शृगाल दोन्ही गेलेले आहेत. आता आपण बघूयात. बकः भोजनाय निवासम अगच्छत. कशासाठी गेले? भोजन करण्यासाठी, म्हणजेच जेवण करण्यासाठी त्या ते घरी तो घरी गेला. बगळा कशासाठी गेला? जेवण करण्यासाठी गेला. म्हणजे कुठला हेतू होता, कुठलं कारण होतं? जेवण करणे. म्हणून भोजन या शब्दाची चतुर्थी. भोजन हा एक हेतू किंवा कारण आहे, त्या शब्दाची चतुर्थी विभक्ती. बालकाः किंवा छात्राः ज्ञानग्रहणाय शालां गच्छन्ति. लक्षात आलं? आता इथे हेतू, परत हेतू दाखवलाय किंवा कारण दाखवलंय. कुठला हेतू आहे? ज्ञानग्रहण. हं? शिकण्यासाठी. काय हेतू आहे? ज्ञानग्रहण. म्हणून त्या शब्दाची चतुर्थी विभक्ती. बालकाः ज्ञानग्रहणाय शालां गच्छन्ति. आलं लक्षात? आता पुढचं बघूया. ज्याच्यावर रागवायचे किंवा ज्याच्यावर क्रोध करायचा किंवा ज्या गोष्टीचा किंवा ज्याच्यावर स्नेह करायचा त्याची चतुर्थी विभक्ती. आलं लक्षात? ज्याच्यावर रागवायचं, क्रोध करायचा किंवा ज्या गोष्टीचा स्नेह करायचा त्याची चतुर्थी विभक्ती. आता त्याची उदाहरणं बघूया.
माता पुत्राय क्रुध्यती. क्रुध्य म्हण क्रुध म्हणजे काय? रागवणे. आता याचा अर्थ काय? कोणावर रागवते? कोणाला रागवते? मुलाला. कोण रागवतं? माता. माताची चतुर्थी विभक्ती येणार नाही. कोणाला रागवते त्याची येणार चतुर्थी विभक्ती. म्हणजे काय? पुत्राय क्रुध्यती. माता पुत्राय क्रुध्यती. पुत्र या शब्दाची चतुर्थी विभक्ती. माता पुत्राय स्पृह्यती. को कोणावर कोणावर स्नेह करते आई? मुलावर स्नेह करते. मुलावर म्हणजे म्हणून पुत्र या शब्दाची परत चतुर्थी. ज्याच्यावर रागवायचं किंवा ज्याच्यावर स्नेह करायचा त्याच्या त्या शब्दाची चतुर्थी विभक्ती. कुठली कुठली कारणं बघितली आपण? हेतू किंवा कारण याच्यासाठी, त्याच्यानंतर ज्याला एखादी गोष्ट द्यायची आहे त्या व्यक्तीची चतुर्थी विभक्ती, ज्याला एखादी गोष्ट आवडते त्याची चतुर्थी विभक्ती, त्या गोष्टीची नाही ज्याला आवडते त्याची चतुर्थी विभक्ती, त्याच्यानंतर ज्याच्यावर रागवायचं आहे, ज्याच्यावर स्नेह करायचा आहे त्याची चतुर्थी. आता पुढचं म्हणजे ज्याला नमस्कार करायचा त्याची चतुर्थी विभक्ती. आता याचं एक्झाम्पल बघा. अहम गुरवे नमामी. ज्याला नमस्कार करायचा त्याची चतुर्थी विभक्ती. आता गुरवे, गुरु, गुरवेमध्ये मूळ शब्द काय? गुरु. कोणाला मी नमस्कार करतो? मी गुरुला नमस्कार करतो. अहम गुरवे नमामी. गुरवे ही चतुर्थी विभक्ती. आलं लक्षात? कोणाला नमस्कार करतो? गुरूंना नमस्कार करतो. अहम गणेशाय नमामी. मी कोणाला नमस्कार करतो? गणपतीला नमस्कार करतो, गणेशाला नमस्कार करतो. अहम गणेशाय नमामी म्हणून गणेश या शब्दाची चतुर्थी विभक्ती. आले लक्षात? म्हणजे आपण पाच कारणं बघितली. हेतू किंवा कारण, ज्याला द्यायचं त्याची चतुर्थी, ज्याला एखादी गोष्ट आवडते त्याची चतुर्थी, त्याच्यानंतर ज्याच्यावर रागवायचं, ज्याच्यावर स्नेह करायचा किंवा मग ज्याला नमस्कार करायचा त्याची चतुर्थी विभक्ती. आता पुढे बघूया. आता शृगालस्य सह बकः शृगालस्य निवासम अगच्छत. आता शृगालस्य बघूया.
शृगालस्य मध्ये मूळ शब्द काय आहे? शृगाल. तो कुठला आहे? अकारांत पुल्लिंगी, म्हणजे कोणाप्रमाणे चालणार? देवप्रमाणे चालणार. देवः देवौ देवाः प्रथमा. आता शृगालस्य काय आहे? कुठली विभक्ती आहे बघा. शृगालस्य शृगालयोः शृगालानां षष्ठी, म्हणजे विभक्ती आली षष्ठी, वचन आलं एक वचन. कोणाच्या घरी गेला? शृगालस्य म्हणजे कोल्ह्याच्या घरी गेला. निवासम, कोल्ह्याच्या घरी गेला. आता इथे इथे आली षष्ठी विभक्ती. आता षष्ठी विभक्ती का आली? आता बघा इथे शृगालस्य आणि निवासम, कोणाचं घर? तर ते शृगालाचं किंवा कोल्ह्याचं घर. म्हणजे या दोन शब्दांमध्ये काहीतरी संबंध आहे, काहीतरी रिलेशन आहे, म्हणून याची ज्याचं रिलेशन त्याची षष्ठी विभक्ती. कोणाचं घर तर शृगालस्य निवासम, म्हणजे संबंध किंवा रिलेशन याच्यामध्ये षष्ठी विभक्ती येते. लक्षात आलं? कोणाचं घर? शृगालाचं, शृगालाचं घर म्हणून षष्ठी विभक्ती. आता अजून कोणकोणत्या ठिकाणी षष्ठी विभक्ती येते बघा. कोणाच्या तरी साठी, हम्म कोणाच्या तरी साठी, बकस्य कृते साठी, करिता, कोणाच्या तरी करिता किंवा कोणाच्या तरी साठी, क्षीरोदनम आनय, म्हणजे बगळ्यासाठी, एक एक्झाम्पल घेतोय आपण, बगळ्यासाठी खीर आण. कोणाच्यासाठी? कोणाच्या करता, त्याच्यासाठी कुठली विभक्ती येते? षष्ठी विभक्ती. बकस्य कृते, कोणाच्या कृते? बकस्य कृते. आता पुढचं स्थान दर्शवण्यासाठी, म्हणजे एखाद्या गोष्टीच्या वर किंवा एखाद्या गोष्टीच्या खाली, आता किंवा एखाद्या गोष्टीच्या समोर. आता अधः, उपरी किंवा पुरः. अधः म्हणजे काय? खाली. उपरी म्हणजे काय? वर. आणि पुरः म्हणजे समोर. हे स्थान दर्शवण्यासाठी सुद्धा षष्ठी विभक्ती वापरली जाते. आता वृक्षस्य उपरी चटकाः सन्ति.
झाडाच्या वरती चिमण्या आहेत. चटका, चटका म्हणजे काय? चिमण्या. वृक्षस्य उपरि चटकाः सन्ति. कशाच्या वर? कशाच्या वरती? वृक्षाच्या वरती, म्हणून वृक्षस्य उपरि. वृक्षस्य अधः भल्लुकः तिष्ठति. झाडाच्या खाली अस्वल उभं आहे. म्हणजे कशाच्या खाली? कशाच्या? वृक्षस्य अधः भल्लुकः तिष्ठति. आलं लक्षात? उपरी, अधः, पुरः या अव्ययांना षष्ठी लागते. गृहस्य पुरः कूपः अस्ति. कुठे कूपः आहे? कुठे कशाच्या समोर कूप आहे? तर घराच्या समोर कूप म्हणजे विहीर आहे. कुठे कशाच्या वर चटका आहेत? वृक्षस्य उपरी चटका आहेत. कशाच्या खाली भल्लुक आहे? तर वृक्षस्य अधः भल्लुक आहे. म्हणून उपरी, अधः, पुरः या अव्ययांसाठी आणि काहीतरी रिलेशन किंवा संबंध हे दाखवण्यासाठी किंवा कृते कोणाच्या तरी साठी, करिता याच्यासाठी पण षष्ठी विभक्ती लागते. एकदा बघा परत, स्थान दाखवण्यासाठी किंवा संबंध किंवा रिलेशन दाखवण्यासाठी म्हणजे कसं? शृगालस्य निवासम, या दोन्हीमध्ये काहीतरी रिलेशन आहे. कोणाचं घर? शृगालाचं घर. नंतर कोणाच्या तरी साठी, कोणाच्या तरी करिता, बकस्य कृते. त्याच्यानंतर स्थान दर्शवण्यासाठी म्हणजे कुठले कुठले अव्यय? अधः, उपरी आणि पुरः याच्यासाठी पण षष्ठी विभक्ती वापरली जाते. आता आलं लक्षात? शृगालस्य निवासम अगच्छत. पुढे जाऊया. निवासम अगच्छत. शृगालस्य सह बकः शृगालस्य निवासम अगच्छत. आता निवासम हा शब्द घ्या. निवास अकारांत पुल्लिंगी. आता कसा चालेल? देवाप्रमाणे चालेल. देवः देवौ देवाः प्रथमा, देवं देवौ देवान द्वितीया, निवासम निवासौ निवासान द्वितीया. म्हणजे कुठली विभक्ती आली? द्वितीया विभक्ती आली आणि वचन आलं एकवचन. निवासम अगच्छत. आता अगच्छत, अगच्छत मधला मूळ धातू काय आहे? गम.
हं? गम. आता गम या धातूला कायम द्वितीया विभक्ती लागते. कुठे जातो? निवासम घरी जातो. अगच्छत म्हणून कुठे जातो, जिथे जातो त्याची द्वितीया विभक्ती. लक्षात आलं? अगच्छत कुठे जातो त्याची द्वितीया विभक्ती, निवासम अगच्छत. आता एक्झाम्पल्स बघा. रामः वनम गच्छति. कुठे जातो? कुठे जातो? वनम, वनामध्ये जातो. वनम म्हणून द्वितीया विभक्ती. आता छात्रः गृहं गच्छति. कुठे जातात? गृहम म्हणून गृह या शब्दाची पण द्वितीया विभक्ती. आलं लक्षात? म्हणून गम गच्छ या धातूला कुठे जातो तर त्या याची त्या शब्दाची द्वितीया विभक्ती लागते. आता अगच्छत, अगच्छत याच्यातला मूळ धातू कुठला? गम. गम गच्छ. आता अगच्छत हा काय झाला? लंग लकार म्हणजेच भूतकाळ. गेला, तो बगळा कोल्ह्याच्या घरी गेला. अगच्छत, अगच्छताम, अगच्छन. इथे एकच बगळा आहे म्हणून अगच्छत, दोन बगळे असते तर अगच्छताम आणि अनेक बगळे असते तर अगच्छन. बकः अगच्छत, बकः बकौ, बकौ अगच्छताम, बकाः अगच्छन. म्हणजे लंगलकार प्रथम पुरुष, बकः, बकः हे आहे म्हणून प्रथम पुरुष एक वचन. लक्षात आलं? बकः अगच्छत प्रथम पुरुष एक वचन. आता आलं लक्षात? सह बकः अग्रिमे दिने शृगालस्य निवासम अगच्छत. तर मुलांनो, आज आपण या गोष्टीतला हा जो दुसरा पॅराग्राफ आहे त्यातल्या काही वाक्याच्या व्याकरणाचा अभ्यास केला आपण आज. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या ज्या व्याकरणाचा अभ्यास केला आहे त्याची मी तुम्हाला दोन तीन वर्कशीट्स अभ्यास करायला देणार आहे. तेव्हा हा आजचा व्हिडिओ आणि आधीचा व्हिडिओ नक्की व्यवस्थित पाहून ठेवा. भेटूयात लवकरच पुढच्या आठवड्यात एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.